TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे सासवड रस्त्यावरील दिवे घाटात रस्त्याच्या बाजूला घाणीचं आणि कचऱ्याचं प्रचंड साम्राज्य झालं असून आता तर कचरा पेटवला जात असून या धुरामुळे रस्त्यावरून चालणाऱ्या वाहनांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतंय. दिवे घाटाच्या मध्यंतरी रस्त्याच्या बाजूला प्रचंड मोठ्या प्रमाणावर बेशिस्त नागरिक तसेच खाजगी कंपनीतील कचरा टाकला जात असून या कचऱ्यामुळे प्रचंड दुर्गंधी होतीये आणि आता तर हा कचरा पेटवून दिला जात असल्यानं वायू प्रदूषण होत आहे. तसेच रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांना धुरातून मार्ग काढून वाहनं चालवावी लागत आहेत. रस्त्यावर यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच दिवे घाटाच्या वरच्या बाजूला वाहनं उभी करून खाद्यपदार्थ विक्री केली जात असल्यानं त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत असल्यानं नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतोय. पोलीस प्रशासन आणि नॅशनल हायवेचे अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्यानं यामध्ये काही काळबेरं तर नाही ना, अशी दबक्या आवाजात नागरिकांमध्ये चर्चा होतीये. त्यामुळे पोलीस प्रशासन आणि नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी रस्त्यावर राजरोसपणे कचरा टाकणाऱ्या लोकांवर तसेच अनाधिकृतपणे खाद्यपदार्थ विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.